नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सोयाबीनची बिर्याणी. तर इथे मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. इथे मी साधेच तांदूळ घेतलेले आहेत. तुम्हाला बासमती राईस घ्यायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा इथे घेऊ शकता. आता त्यानंतर मी गरम पाण्यामध्ये ह्या सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत 10 मिनिटं भिजत ठेवणार आहे, जेणेकरून ह्या सोयाबीनच्या वड्या गरम पाण्यामध्ये छान अशा फुलतील. त्यानंतर आपण बाकीची तयारी करूया. तर हे बघा, इथे 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्या ज्या सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत गरम पाण्यामध्ये छान अशा फुललेल्या आहेत. आता यामधील जे पाणी आहे हाताने छान असं पिळून घ्यायचं आणि थंड पाण्यामध्ये टाकायच्या ह्या वड्या. आणि थंड पाण्यात टाकल्यानंतर <clears throat> 2 ते 3 वेळा पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. तर आता कुकरमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता इथे टाकत आहे 1 छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा छोटा चम्मच जिरा. अगदी झटपट तयार होते ही सोयाबीन बिर्याणी आणि खायला सुद्धा खूप टेस्टी वाटते. आणि कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर तुम्ही असं झटपट तयार करू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. बाकी त्यानंतर मी इथे टाकत आहे लवंग, काळे मिरे टाकत आहे, विलायची, शेंगदाणे आणि तेजपान, थोडीशी कलमी टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे उभा बारीक चिरलेला कांदा टाकत आहे आणि हिरव्या मिरच्या टाकत आहे. हिरव्या मिरच्या मी थोड्या मोठ्या मोठ्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. आता लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे मंद आचेवर. कांदा आणि हिरव्या मिरच्या थोड्या लालसर झाल्या की त्यानंतर आपण इथे टाकूया एक बारीक चिरलेला टमाटर. टमाटर सुद्धा छान असा मऊ शिजवून घ्यायचा, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे टाकत आहे एक बारीक चिरलेला, उभा बारीक चिरलेला गाजर आणि 2 आलू टाकलेले आहेत. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण या ज्या सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत त्या इथे टाकूया. त्या अगोदर टाकूया इथे बघा थोडीशी हळद, हिंग, अर्धा छोटा चम्मच जिरे पावडर, अर्धा छोटा चम्मच जिरा, चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि 1 ते 2 छोटे चमच तिखट आहे. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्या ज्या सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या, त्या इथे टाकूया आपण. सोयाबीनच्या वड्या टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. त्यानंतर आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते तांदूळ, ते तांदूळ यामध्ये आपण आता टाकूया. अगोदर आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, तांदूळ असे हाताने टाकायचे. तर हे बघा, इथे मी हाताने तांदूळ टाकून घेतलेला आहे. आता आपण सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी इथे 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. त्या 2 ग्लास तांदळाकरिता मी इथे 3 ग्लास पाणी टाकत आहे. याच प्रमाणानुसार आपण तांदूळ आणि पाण्याचं प्रमाण घेतलं की आपली जी सोयाबीनची बिर्याणी आहे एकदम परफेक्ट मोकळी मोकळी होते, अजिबात ओलसर होत नाही किंवा कोरडीही होत नाही. पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण इथे कुकरचं झाकण लावून घेऊया आणि आता 3 शिट्ट्या येईपर्यंत मंद आचेवर आपल्याला ही बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मंद आचेवर मी हे शिजवत आहे. तर हे बघा, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि 2 मिनटं थंड करण्याकरिता ठेवूया. तर हे बघा, थोडा थंड झालेला आहे. आता आपण शिट्टी काढून घेऊया आणि गरमागरम हे बघा soyabin biryani जी आहे अगदी तयार झालेली आहे. छान मिक्स करून घ्यायची. आता चला गरमागरम सोयाबीनची बिर्याणी आपण सर्व करूया. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केला. चॅनलवर नवीन असल्यास प्लीज चॅनलला अशाच न्यू हेल्दी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीज बघण्याकरिता सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा आणि काही तुम्हाला रेसिपी हव्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सूचना करू शकता, त्याप्रमाणे मी व्हिडिओ अपलोड करू शकेल. सोबतच मी इथे केलेली आहे दह्याची कढी आणि मी लवकरच मुलांसाठी स्पेशल टिफिन रेसिपीज घेऊन येणार आहे, त्यासुद्धा अगदी झटपट होणाऱ्या आणि पौष्टिक, त्यामुळे बघत राहा marathi kitchen with manisha.
आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, तर प्रत्येक गृहिणीला टेन्शन असतं सकाळी की मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं आणि ते सुद्धा मुलांना आवडणारं तर असलंच पाहिजे आणि शिवाय पौष्टिकसुद्धा असलंच पाहिजे. तर अशाच पौष्टिक आणि झटपट होणाऱ्या मुलांसाठी स्पेशल टिफिन रेसिपीज मी घेऊन येणार आहे, त्यामुळे बघत राहा Marathi kitchen with Manisha. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.